साईराम. सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या सर्वांना शुभेच्छा. आणि विशेष करून आज आनंद असा आहे की आपले संस्था जे माझे स्नेही आहेत आणि मित्रही आहेत, आज त्यांच्या मातोश्री पण आहेत आणि विशेष करून त्यांच्या भगिनी देखील आणि दुसरं की त्यांच्या मिसेस, यांनी सगळ्यांनी मिळून हा घरगुती देखावा जो आहे तो बाबांच्या मंदिरातील हुबेहूब असा देखावा या ठिकाणी स्वतः 20 ते 25 दिवस मेहनत घेऊन तयार केला. आणि छानशी अशी गणपतीची जी मूर्ती आहे आपण बघितली, ती सुरेख मूर्ती की ती या ठिकाणी विराजमान झालेली आहे. मनापासून आनंद एकच आहे की संस्थानामध्ये काम करत असताना बाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश घेऊन यांनी जीवनामध्ये काम करत असताना प्रवीण साहेबांनी अतिशय कष्टाने मेहनतीने त्या पदापर्यंत ती मजल गाठली आहे. आणि मला विशेष आनंद याचा आहे की घरगुती देखावा जरी असला तरी पण तो अप्रतिम सुरेख असा देखावा या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळतोय. यामध्ये सर्व कुटुंबाची मेहनत आहे. गणपती बाप्पा आणि साईबाबा त्यांना उत्तम आरोग्य, उत्तम आयुष्य देव ही साईचरणी प्रार्थना. सर्व गणेश भक्तांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. श्री गणेशा.
गेल्या वर्षी मी असंच बाजूच्या हाऊसिंगमध्ये गेली असताना एका ठिकाणी थर्माकॉलचं डेकोरेशन पाहिलं आणि मग मला त्यांच्याकडनं आपले संस्थांमधलेच कर्मचारी आहे वदक म्हणून, तर ते बनवतात असे डेकोरेशन असं कळालं थर्माकोलचे. तर तेव्हाच माझ्या मनात कल्पना आली का आपणही काहीतरी करूया. आणि तेव्हा लगेच माझ्या समोर साईबाबांचं मंदिरातलं हे समोर आलं. तेव्हापासूनच मी मनात धरून ठेवले ते आपल्याला शक्य जर झालं तर आपण समाधी मंदिराचं साईबाबांचं प्रयत्न करू, विचारून पाहू त्यांना जमेल का. तर त्यांना वदक यांना विचारले असता ते म्हणे हो मी करतो. तर वाटलं नव्हतं एवढं सुंदर बनेल असं होईल, पण खूप म्हणजे एकदम अपेक्षेपेक्षाही खूप हुबेहूब छान बनवलं त्यांनी डेकोरेशन. त्यांच्या मदतीने छान झालं. परत घरी आल्यावर आम्ही थोडंसं आणखीन काही डेकोरेशन केलं. आणि ह्यात सगळं माझे कुटुंबीय, माझे पती प्रवीण मिरजकर, सासूबाई किरण मिरजकर, मुलगा धनंजय मिरजकर, आमच्या सगळ्यांचं कुटुंबियांचं सगळ्यांचं साथ मिळाली ह्याच्यात. आणि सगळे आमचे कामगार सहकारी सगळ्यांनी मदत केलेली, ह्याच्यात सगळ्यांचा सहभाग आहे. विजू भाऊ हे खूप जुनी ओळख आहे आमच्या सासूबाईंच्या का पहिल्यापासून त्यांची ओळख आहे. ते आम्हाला वेळोवेळी भेटत असतात आणि त्यांचं मार्गदर्शन कायमच असतं आम्हाला. विजू भाऊ एक मोठे साई भक्त आहे, ज्यांचं देशभर नाव आहे. असे साई भक्त आमच्या घरी येऊन भेट दिली याबद्दल आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. आम्हाला सुद्धा 10 दिवस इतकं छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. ह्या रूम मधून हलावंसच वाटत नाही, असं वाटतं इथंच बसून राहा. इथे पूजा करत असताना खूप मस्त वाटतं. आणि साईबाबांचा आशीर्वाद आणि श्री गणेशाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव आहे. आम्हाला वेळोवेळी त्यांचा साक्षात्कार होत असतो. त्यांच्याबद्दल खरंच आमच्या मनात खूप श्रद्धा आहे. म्हणून पहिल्यांदा आम्हाला साईबाबाच डोळ्यापुढे आले डेकोरेशन करताना.
प्रथम नमस्कार, ओम साईराम. माझा जीवनाचा प्रवास हा अत्यंत गरिबी व हालाकीच्या कुटुंबातून सुरू झालेला आहे. माझ्या आई किरणबाई मिरजकर ह्या संस्थान सेवेतून सेवानिवृत्त झाल्या आणि मध्यंतरीच्या काळामध्ये त्या अत्यंत आजारी होत्या. वयोमानानुसार त्यांची तब्येत खालावल्याने त्या 4 ते 5 वेळा मृत्यूच्या दाढेतून पुन्हा आल्या, परत आल्या. आणि माझ्या जीवन प्रवासामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे, विचारल्याप्रमाणे साई निर्माणचे विजूभाऊ कोते यांचा फार मोठा वाटा आहे. कारण त्यांचे आणि आमची मैत्री आणि ऋणानुबंध फार पूर्वीपासून आहे, माझ्या आईपासून माझे आहेत. तर एक दिवस अचानक विजूभाऊंच्या घरी गेल्या असताना त्यांच्या घरातली बाबांची मूर्ती आणि ते पाहून मी सहज विजूभाऊंना प्रयत्न विचारलं होतं, एवढी मोठी मूर्ती, हे मंदिर कसं काय, काय बुवा? तर त्यांनी सांगितलं, बाबांनी मला एवढं भरभरून दिलेलं आहे आणि म्हणून मी बाबांसाठी एक वेगळं स्थान माझ्या हृदयामध्ये आहे, तर मी माझ्या परीने असं केलेलं आहे. आणि त्याच वेळेला मलाही कल्पना सुचलेली होती की आपणही काहीतरी केलं पाहिजे आणि आपण तर संस्थांमध्ये आहोत तिथे, आणि हे गावकरी असून यांनी इथपर्यंत मंदिर छान बांधलं म्हणून कल्पना होती. म्हणून मी माझे संस्थान कर्मचारी सहकारी यांना चर्चा केली, गणपतीचा ह्या वेळेला दरवर्षी जो देखावा करतो तर ह्या वेळेला काय करावा, विजूभाऊंनी केलेलं आहे तसं आपल्याला काहीतरी करायचं आहे, विजूभाऊची आणि आपली बरोबरी होऊ शकत नाही, त्यांचा मोठा बंगला आहे, तर मग मी माझ्या छोट्या रूममध्ये काय करू? तर मग मला एक माझेच कर्मचारी सहकारी मित्र श्री साहेबराव वदक यांनी सांगितले की साहेब एवढं याच्यात काही विशेष नाही आहे, तुम्ही थर्माकोल आणा, आपण बनवून टाकू. मग मी सहज कल्पना आली म्हणून मग थर्माकोल आणला आणि त्यांच्या मदतीने ऑफिसच्या सहकार्याने आणि मध्ये एकदा विजूभाऊंना विचारलं कसं करायचं आणि त्या पद्धतीने हा देखावा तयार केला. बाबांच्या मंदिराची आपण बरोबरी करू शकत नाही, तुलनाही करू शकत नाही, परंतु बाबा हे प्रत्येकाच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये असतात. त्याप्रमाणे बाबांनी पण माझ्या घरात यावं ही माझी इच्छा आहे, पण मी ती करू शकत नाही. म्हणून मी स्वतंत्र एक छोटी बाबांची मूर्ती किंवा फोटो ठेवून बाबांना माझ्या घरी यावं अशी इच्छा प्रकट करून तो देखावा तयार करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. विजूभाऊंचे आभार मानणं म्हणजे सततच्या मी त्यांचा कायम ऋणी राहील की माझ्या जीवन प्रवासामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून किंवा सर्वे सर्वा ज्याला आपण म्हणू तसं त्यांची कायम मला मदत असते आणि कायम मार्गदर्शन सुद्धा असतं. तर त्याचप्रमाणे आज गणपतीच्या आरतीसाठी म्हणून मी त्यांना बोलावलं होतं. ते आल्यानंतर त्यांनी माझं कौतुक केलं, तुम्ही फार सुंदर देखावा केला आणि तुम्ही फार मोठे झाले. त्यामुळे त्यांनी जे बोलले त्यामुळे मी एकदम भारावून गेलो. म्हटलं विजू भाऊ तुम्ही काहीतरी बोलतात, पण त्यांनी उभं राहिलं आणि त्यांनी आपल्याला बोलवून माझी बाईट घेतली. मला हे विशेष वाटलं आणि मी याच्याने एकदम भारावून गेलेलो आहे. त्यामुळे विजूभाऊंचे मानावे तेवढे आभार कमीच पडतील आणि त्यांचं कृपाछत्र असंच कायम राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि बाबांच्या चरणी प्रार्थनाही करतो. आणि काल माझ्याकडे सत्यनारायण महापूजा झाली होती, त्याही वेळेला विजूभाऊ आले होते, त्यांनी दर्शन घेतलं. त्याच वेळेला मी म्हटलं होतं, बाबू भाऊ, तुम्ही मोठ्या माणसाच्या हातून आरती झाली तर मी कदाचित मोठा होईल. काल माझ्याकडे सर्व मान्यवर येऊन गेले होते. त्यामध्ये अभयराजे, शिवाजी भाऊ, संस्थान अधिकारी, पदाधिकारी, संस्थान कर्मचारी सर्व, मी सर्वांना आमंत्रित केलेलं होतं. सर्वजण आले आणि सर्वांनी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि ही मूर्ती आणि हा देखावा सुंदर झाला म्हणून माझं भरभरून कौतुक केलं. त्यामुळे मी त्यांचे आणि आपले मीडियाचे सर्वांचे आभार मानतो. ओम साईराम.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.